राज्याचे माजी अन्न व नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांनी नैतिकता आणि आजारपणाच्या कारणामुळे मंगळवारी मंत्रिपदाचा राजीनामा दिला होता. यानंतर त्यांच्या जागी राष्ट्रवादी काँग्रेसमधील कोणत्या मंत्र्याला मंत्रिपदाची लॉटरी लागणार याकडं सर्वांच्या नजरा लागल्या होत्या. या प्रश्नाचं उत्तर अखेर समोर आलं आहे. सध्या अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू असल्यामुळं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी अन्न व नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण खात्याचा कारभार स्वतःकडे ठेवलाय. धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यानंतर हा विभाग रिक्त होता. नेमकी आणि सविस्तर बातमी पाहण्या अगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. मात्र अर्थसंकल्पीय अधिवेशनात या खात्याशी संबंधित प्रश्न सभागृहात विचारले जाऊ शकतात. त्यामुळं अजित पवार यांनी तूर्तास या खात्याचा कार्यभार स्वतःकडे घेतला असून या विभागासंबंधीच्या प्रश्नांना आता ते सभागृहात उत्तर देतील. अजित पवार यांच्याकडे सध्या अर्थ आणि उत्पादन शुल्क खात्याचा कारभार आहे. यामध्ये आता अन्न व नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाच्या निमित्तानं तिसऱ्या खात्याची भर पडली. मात्र अजित पवार हा अतिरिक्त कार्यभार कधीपर्यंत सांभाळणार आणि हे खातं राष्ट्रवादीतील कोणत्या मंत्र्याच्या पदरात टाकणार याविषयी अद्याप कोणतीही माहिती समोर आलेली नाही. बीडच्या मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील अंगावर काटा आणणारे फोटो सोमवारी व्हायरल झाले होते. हे फोटो पाहून राज्यभरात संतापाची लाट उसळली होती. संतोष देशमुख हत्या प्रकरणात धनंजय मुंडे यांचा निकटचा सहकारी वाल्मिक कराड हा मुख्य आरोपी आहे. त्यामुळे धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी विरोधकांनी लावून धरली होती. संतोष देशमुख यांची हत्या करतानाचे मारेकऱ्यांचे फोटो समोर आल्यानंतर धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यासाठी दबाव वाढला होता. अखेर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कोणताच पर्याय शिल्लक न ठेवल्यानं धनंजय मुंडे यांना निमूटपणे आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला होता. पण राष्ट्रवादी शरद पवार पक्षातील रोहित पाटील हे अजित पवार गटात जाणार असल्याचं सूत्रांकडून सांगण्यात येत आहे. त्यांना मंत्रिपद हवं असल्याचं सांगण्यात येत आहे. पण राष्ट्रवादी शरद पवार पक्षातील रोहित पाटील हे अजित पवार गटात जाणार असल्याचं सूत्रांकडून सांगण्यात येत आहे. त्यांना मंत्रिपद हवे असल्याचंही बोललं जातंय. शरद पवारांच्या राष्ट्रवादीमधून जयंत पाटील, जितेंद्र आव्हाड आणि रोहित पवार हे तिघे सोडून बाकीचे सर्व आमदार अजित पवारांच्या राष्ट्रवादीत जाण्यास इच्छुक आहेत. पण कुंपणावर असलेले रोहित पाटील यांना आपल्याकडे घेऊन त्यांना धनंजय मुंडे यांचे रिक्त झालेले अन्न पुरवठा मंत्री करण्याचा डाव अजित पवार आखत असल्याचं बोललं जात आहे. पण आता चेंडू रोहित पाटील यांच्या कोर्टात गेला आहे. ते आता मंत्रिपदाला माळ घालतात की शरद पवार यांच्याकडेच थांबतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं जरूर कमेंटमध्ये व्यक्त व्हा आणि बोल हटके न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा.